अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला एकादशीचा उपवास कधी करावा, कोणी करावा आणि एकादशीच्या दिवशी व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान आहे, एक दिवसाचं अनुष्ठान आपण कसं करावं, कधी करावं, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती मिळेल. एकादशी आज आहे, उद्या पण आहे, म्हणजे आज 6 तारीख, उद्या 7 तारीख. तर एकादशीचा उपवास तुम्ही आज पण करू शकता आणि उद्या पण करू शकता. एकादशीच्या दिवशी एकादशी कोणी करायची? ज्यांनी गुरुमंत्र घेतला, ज्यांनी गुरूंचा मंत्र घेतला असेल, कान फुकून गुरुमंत्र कोणी घेतला असेल, कोणत्या देहधारी गुरुकडून त्यांनी गुरुमंत्र घेतला असेल, त्यांनी एकादशीचा उपवास करायला पाहिजे. एकादशीच्या दिवशी करायची विशेष सेवा. एकादशीच्या दिवशी आपल्या घरी बाळकृष्णाची मूर्ती सगळ्यांच्या घरी आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपण श्रीसूक्त, पुरुषसूक्त चा अभिषेक करायचा, पंचामृतने अभिषेक करावा. एकादशीच्या दिवशी जवळच्या पांडुरंगाच्या मंदिरात जायचं, विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये जायचं, तिथं साखर असेल, शेंगदाणे असेल ते घेऊन जायचं. उपास करायचा म्हणजे काही खायचं प्यायचं नाही याला उपास आहे का? नाही. आपल्या सगळ्या इंद्रियाला ताबा ठेवायचा, नामस्मरण जास्त करायचं. एकादशीच्या दिवशी तुम्ही आजचा पण उपवास करू शकता किंवा उद्याचा उपवास पण करू शकता. 2 महिन्यामध्ये 2 एकादशी येत असतात, त्यापैकी कोणती पण एकादशीचा उपवास तुम्ही करू शकता आणि कधी पण उपवास तुम्ही चालू करू शकता. उपवास हा दिवसभर असतो, रात्री उपवास सुटत नाही. उपवास हा दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला उपवास सुटतो. तर एक प्रत्येक महिन्यातील प्रत्येक एकादशीला आपण व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान घेत असतो रात्री 12 वाजता. आज पण आपण घेणार आहोत. त्यासाठी काय काय लागेल साहित्य? व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठानासाठी आपला बालाजी महाराजांचा फोटो आपल्या घरामध्ये पाहिजे. प्रत्येकाच्या घरामध्ये बालाजी महाराजांचा छोटा किंवा मोठा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही फोटो घरामध्ये अवश्य ठेवा. ज्या घरामध्ये बालाजी महाराजांचा फोटो असेल तर बालाजी महाराजांचं वास्तव्य त्या ठिकाणी असतं. आणि जेव्हा आपण व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करतो, संस्कृत व्यंकटेश स्तोत्र आहे ते आपण 21 वेळा म्हणत असतो. तर आज प्रत्येकाने 11:45 लाईव्ह यायचं आहे आणि व्यंकटेश स्तोत्राचं जे अनुष्ठान आहे त्यासाठी आपण फोटो ठेवू शकता.
खडी साखर प्रसाद म्हणून ठेवू शकता. आपण आरती पण घेत असतो. प्रत्येक एकादशीला आपण व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान लाईव्ह घेत असतो आणि त्याच्यामध्ये एक प्रकारची आपल्याला ऊर्जा भेटत असते. आणखी एकादशीच्या दिवशी आपण बालाजी महाराजांची सेवा घेतोय, साक्षात व्यंकटेश्वराची सेवा घेतोय. लक्ष्मी पद्मावती आणि बालाजी महाराज या तिघांची सेवा आपण प्रत्येक एकादशीला रात्री 12 वाजता आपण घेत असतो. ह्या सेवेला सर्वांनी आज रात्री अवश्य यावं. मन शांत होतं, मन प्रसन्न होतं. रात्री 12 वाजता, रात्री 11:45 यावं. काही सेवा सूचना आहे ते आपण देत असतो. आंघोळ करून 11:45 सगळ्यांनी बसायचं, स्वच्छ धूत वस्त्र घालायचे. महिलांनी साडी असेल, आपल्या हिंदू संस्कृतीनुसार जे आहे आपण ते घालावं. आणि पुरुषांनी जे सवळं असेल, धोतर असेल, सवळं असेल ते घालून तुम्ही आंघोळ करून बसावं. जे पहिल्यांदा करत असेल तर मनातली तुमची भीती दूर करण्यासाठी, कारण की सामूहिक सेवेला फार महत्व आहे. तुम्ही एकटे सेवा करा, तुम्हाला सेवा करायला जिवारी नाही करू शकत माणूस. आपण रोज रात्री 11 माळी घेत असतो, एकटा माणूस बसा सेवेला नाही बसू शकत ते. पण सामूहिक सेवेमध्ये कसं होतं, माणूस समोर बसतो 45 मिनिट्स, 50 मिनिटं, 45 मिनिटं माणूस समोर बसतो. तसंच व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करताना सामूहिक जर आपण अनुष्ठान केलं त्याचं फळ आपल्याला खूप छान भेटतं. आणि आपल्याला मनामध्ये भीती, खूप लोकांच्या मनामधली भीती आहे व्यंकटेश स्तोत्राच्या अनुष्ठानाबद्दल, ती भीती आपल्याला दूर करायची आहे. म्हणून आपण प्रत्येक एकादशीला रात्री 11 वाजून 45 मिनिटांनी आपण जी सेवा आहे ती सेवा सुरू करत असतो. तुम्ही सर्वांनी ह्या सेवेला अवश्य यावं. घरामध्ये सगळेजण बसू शकता, असं बंधन नाहीये. सगळेजण ह्या सेवेला बसू शकता आणि एक वेळा आयुष्यात एक वेळा तरी बसा तुम्ही. बालाजी महाराजांना मागण्यासाठी बसू नका, हे पाहिजे ते पाहिजे, काही नाही. आम्हाला तुमची सेवा करायची बालाजी महाराज, त्यांना म्हणा, त्यांना म्हणा. आणि आज रात्री आंघोळ करून 11:45 आंघोळ करून व्यंकटेश स्तोत्राचं जे अनुष्ठान आहे ते करायचं. कारण की सगळ्यात पवित्र उपवास म्हणजे एकादशी. जशी आपल्याला प्रत्येकाला आपली आई महत्वाची असते, तशी उपवासामध्ये एकादशी खूप महत्वाची असते. म्हणून एकादशीचा उपवास आहे तो प्रत्येकाने करावा. बाळकृष्णाच्या मूर्तीवर श्री सूक्त, पुरुष सूक्त, श्री सुक्त, पुरुष सुक्त बाळकृष्णाच्या मूर्तीवर प्रत्येकाने आज करावं. पांडुरंगाची मूर्ती असेल त्याच्यावर पण आपण अभिषेक करू शकता. आणि मनामध्ये किंतु परंतु न आणता आपण व्यंकटेश्वराचे जे बालाजी महाराजाचं एक दिवसाचं अनुष्ठान आहे ते प्रत्येकाने आज आपल्या घरी करावं. मग ते बालाजी महाराज अनुष्ठान करताना मग दरवाजे उघडे ठेवायचे का? तसं काहीच नाहीये. मेन डोअर सगळं बंद करायचे. अनुष्ठान करताना मनामध्ये भीती ठेवायची नाही. मनातली भीती पहिले दूर करा. म्हणून हे अनुष्ठान आपण सामूहिक घेतोय. आता मी स्वतः माझं माझं करू शकलो असतो, पण नाही, सगळ्यांना घेऊन सामूहिक सेवेमध्ये बालाजी महाराजांना आनंद होईल. आणि मागच्या वेळेस पण आपण केलं होतं, त्याच्या मागच्या वेळेस पण केलं होतं. रात्री एक 700-800 लोक असतात. म्हणजे 800 लोक जरी धरले आपण कमीत कमी 800 लोक रात्री 12 वाजता बरोबर डॉट त्या टायमाला 800 लोक व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करत असता, बसलेले असता आणि सामूहिक आपण व्यंकटेश स्तोत्र घेत असतो संस्कृत. मग ती सेवा डायरेक्ट बालाजी महाराजांपर्यंत पोहोचते. कारण बाकीचे लोक झोपलेले असतात. जे करत असेल प्रत्येक एकादशीला कोणी कोणी करत असेल ती सेवा पण आपण सामूहिक घेतोय. त्याची एनर्जी खूप आहे आणि त्याची एनर्जी छान आहे. आणि मन प्रसन्न होण्यासाठी आपण महिन्यातून प्रत्येक एकादशीला रात्री 11:45 सामूहिक व्यंकटेश स्तोत्राचा अनुष्ठान घेत असतो. त्या अनुष्ठानाला आपण अवश्य यावं हे सर्वांना कळकळीची विनंती आहे. आणि मनामध्ये किंतु परंतु आणू नका. बिंदास अनुष्ठान करायचं. खूप छान अनुष्ठान होतं. अनुष्ठान करताना आपण हातामध्ये 21 कॉईन घेणार आहोत. कॉईन म्हणजे काय, 21 नाणे घेणार आहोत. 1 रुपयाचे घ्या, 2 रुपयाचे घ्या, 21 नाणे घेणार आहोत. परत लवंग घेऊ शकता, 3 लवंग घ्या, गजरा घ्या. एकादशीला आपण गजरा आहे तो गजरा लक्ष्मी पद्मावती बालाजी महाराज यांना गजरा व्हायचा आहे. या गोष्टी आपल्या जवळ ठेवायच्या आहे आणि मनामध्ये किंतु परंतु न आणता तुमचे कोणतेही प्रॉब्लेम असेल, आर्थिक कोणतेही प्रॉब्लेम, घरामध्ये आर्थिक भरपूर पैसा येतो, दवाखाने असेल, कोणाचं लग्न जमत नाही, कोणाला जॉब भेटत नाही, कोणाला संतान प्राप्ती नाही, कोणाला असे खूप प्रॉब्लेम आहे. आपल्या हजार समस्यावर एकच उपाय म्हणजे व्यंकटेश स्तोत्राचा अनुष्ठान. व्यंकटेश स्तोत्राचा अनुष्ठान. व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान एक दिवस केलं म्हणजे झालं का? नाही. तुम्हाला रोज व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे. रोज सकाळी संध्याकाळी 2 टाइम वाचायचं आहे. त्याला काही बंधन नाहीये. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, आज रात्री संध्याकाळी 11:45 सगळ्यांनी यावं. व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान आहे ते आपण सामूहिक घेऊया. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.